Shrirampur शहर पोलिसांनी आज पहाटे मोठी कारवाई करत शहरातील कसाई मोहल्ला येथे दोन अवैध कत्तलखान्यांवर छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी तब्बल एकवीसशे किलो गौमांस जप्त केले असून जप्त केलेल्या मालाची किंमत दहा लाख रुपये आहे. या प्रकरणी पोलिसांनी मोसीम उर्फ बुंदी कुरेशी, शोएब कुरेशी, अरबाज शहा, रिजवान कुरेशी आणि अमजद कुरेशी या पाच आरोपींना अटक केली आहे. गुप्त माहिती मिळाल्यानंतर श्रीरामपूर शहर पोलिसांनी तातडीने कसाई मोहल्ला परिसरातील दोन ठिकाणी धाड टाकली. या छाप्यादरम्यान पोलिसांना मोठ्या प्रमाणात गोवंश मांस आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळावरून मांस जप्त केले आणि पाच आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अटक केलेल्या आरोपींविरोधात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संपूर्ण कारवाईची माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली आहे.
गोवंश कत्तल रोखण्याच्या उद्देशाने आज श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनतर्फे सकाळी मोहीम राबवण्यात आली. त्या अनुषंगाने अ, वॉर्ड नंबर दोन येथे दोन ठिकाणी छापा मारला असता एका ठिकाणी साधारण अठराशे किलो गोमांस आणि एक वाहन, तसेच दुसऱ्या ठिकाणी तीनशे किलो गोमांस अ, मिळून आले. असा एकूण अंदाजे दहा दहा लाख एकवीस हजार रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्यावर गुन्हा दाखल करून पुढील कार्यवाही करीत आहोत.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगेसाहेब, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांचेकडील गुन्हे तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक Roshan Nikam, police head constable Raju Tribhuvan, police Naik Bhairavnath Hadagale, police constable Sampat Bade, Amol Padole, Sambhaji Kharat, Machhindra Katkhade, Ajit Patare, Sachin Kakade, Sagar Bansode, Ajinath Andhale, Dhananjay Waghmare, Ravindra Shinde, Akbar Pathan, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरग आदींच्या पथकाने केली असून श्रीरामपूर शहर पोलीस दाखल गुन्ह्याचा तपास करीत आहेत. श्रीरामपूर पोलिसांनी केलेली ही कारवाई अवैध धंदे करणाऱ्यांसाठी मोठा इशारा मानली जात आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.